हाय, हॅलो, नमस्कार. Welcome to my YouTube channel. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. सो आमचा फॅमिलीचा अचानक प्लॅन ठरला डिनरला जेवण करायला जायचं आहे. सो धनू आणि श्रीकांत दादा बाईक घेऊन गेले आणि मी, मम्मी आणि बाबा ऑटोने आलो. ही दोघंजण आमच्या अगोदर पोचली होती, जेणेकरून त्यांना ऑर्डर देता येईल आणि
आज अचानक फॅमिली प्लॅन झालाय बाहेर खायचा. मला लय भारी वाटते माझ्या.
बाबा पार्टी देणार आहेत बाबा. बाबांची फेवरेट जागा आहे का हो बाबा? फेवरेट जागा आहे का ना तुमची?
झाला, आलो दुसऱ्या मधल्या.
आता फायनली.
मास्क काढून बघ, नाही काढून मास्क लावून बघ.
मास्क लावूनच केलं तुम्ही. चलो, हम आ गए.
वन एक्सच ठेवला होता.
काय काहीतरी 20 तारखेला आम्ही जातो. गेले नाही ते आपण दिले आपण. जेवण आलेलं आहे, भूक पण लागलेली आहे थंडी गारट्याची. फॅमिली टाइम आज खूप वर्षानंतर फॅमिली टाइम भेटला आहे. असं असं फॅमिली कधीच गेलो नाही, फर्स्ट टाइम गेलो. छान वाटतंय. ओके, आहेत अजून मेनू आहेत.
खावा मोदक.
त्याची मोदक आवडते.
आवडला का? आवडला.
बाबांची पार्टी. तू बोल.
माझं तर जेवण खूप झालेलं आहे आणि सगळ्यांनी मोदक आणि दहीवडा खूप जास्त खाल्लाय.
सात्विक जेवण.
सात्विक.
पुण्याची शान.
आणि आफ्टर लॉंग टाइम म्हणजे आम्ही 3 ते 4 वर्षांनी असं फॅमिली सगळी एकत्र जेवण करायला आले, त्यामुळे खूप भारी वाटलं, मजा सुद्धा आली. सात्विक वरण भात, तूप घालून लिंबू, आहा.
एवढं चांगलं जेवण केलं का की?
चव घेतोय का तू?
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
काय म्हणायचं आलं?
ते लग्नात असतं ना, कॅमेरा आला की एकदम माणूस जेव्हा असं एकदम नाही का. इथे लय बरं आहे आपलं, गरम गरम वातावरण येतं.
जेवण करून झाले. माझं तर काही सगळं संपलंच नाही ताटात.
मी प्रयत्न करतो.
प्रयत्न करतोय.
संपल.
फक्त श्रीकांत तर सगळं रिकामं झालंय.
अन्नदाता सुखी भव.
ह्यांची काय चर्चा चालली माहित नाही, खूपच जास्त चर्चा करतात. कशा ग्रहण चर्चा चालू आहे ह्यांची, कुठल्या गोष्टी चालू आहे don't know. एवढा कधी माझ्याशी सुद्धा बोलत नाही, एवढी चर्चा करतोय तो. चला, आमचं आता फोटो काढून झाले Family. जेवण पण मस्त झालं जेवण.
जेवण झालेलं आहे.
फक्त मी त्यामध्ये म्हटलं जास्त काय खाल्लंय?
दहीवडे, मोदक.
दहीवडे आणि मोदक. आता ओला बुक करायची आहे, कारण की आम्ही एकच गाडी घेऊन आलोय.
ओला बुक करू ना.
हा, कर ना ओला बुक. आता हा करतोय ओला बुक. आता इथून आम्ही जाणार आहे सौरभकडं. सौरभकडे जायचंय ना, त्याला कॉल करणार आहे. तो कुठे फ्री असेल तर तिकडे जाणार, नसेल तर मग
चरा चरा आत्माराम श्रीराम जय राम जय जय राम.
कुठे हे जुगलबंदी? हा. बाबा आनंदी आहेत, छान असेच राहा, छान नजर नको लागाय.
सत्संगाचा ते काय
हा प्लॅन फक्त मम्मी साठी केलता नाही खरं सांगा. मम्मीला बाहेर जेवायला येत होतं म्हणून केलता का नाही खरं सांगा.
ह्या ह्या गोष्टी तुमचं गाणं झालं पाहिजे. हा मला
कुठे कुठे शोधला.
काय गाणं आली आली रिक्षा भरून, एक मिनिट.
बाय.
आणखी जरा कुठलं तरी.
तुझ्या काले कौवे.
नाही नाही, ते नाही, काले कव्वा नाही.
काला कवा तिकडे, काला तिकडे घरी गेलाय तो.
काळा नाही येतो. तिथं आले की मला अशी कामे असतात.
ते नाही का ते ते गाणं म्हणायचं.
भावाची सेवा.
सर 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 जो तेरा चकराए या दिल डूबा
कुठलं? मलाच नाही गाणं माहिती.
आजा प्यारे
जाए, आजा प्यारे पास हमारे,
आणि केस कापले त्यामुळे मज्जाच नाही ते
काय
काहे
करायला मला.
घबरा.
घबराए, काहे घबराए.
हे तुला ती अशी कुरुळी कुरुळी बकरी सारखी केस छान वाटतात. <laughs>
सेवा चालू आहे भावाची.
सडन मीट.
सेवा.
हा.
सडन मीठ सेवेला लावले.
तिला नाही परत म्हणतो कामा
हिला जायचंय फिरायला. तर कुठं फिरायला जायचं त्याचं डिस्कशन अजून चालू आहे, पण फिरायला जाण्याची रिश्वत
प्लॅन चालू आहे.
सेवेच्या मार्फत.
ही मी घेतोय.
हीच कामं असतात मला आल्यावर मालिश करायची डॉक्टर.
त्याच्यावर हे नाव काढ.
50 नाही, मी तर म्हणतो 40-45 झाली पाहिजे.
कॉन्टॅक्ट आहे कोणाला? ओळखीने जावं लागेल. हा? नाही, मी सांगितलं.
इकडे बघ मागं जाणे.
एवढं पॅक केलंय नी मला थंडी वाजू नये म्हणून.
टोपीवाला जर की आपण घालत नाही.
बाय.
नाही नाही.
बरोबर.
कानाला नाही तुला.
टाटा.
नाही वाजत आहे
जाऊ का? Bye, good हा हा.
ए, सावकाश जरा.
केवढं पॅक केलंय मला ते, थंडी नाही वाजत आहे. आता आमचं इथलं झालेलं आहे सगळं. आता चाललोय आहे आम्ही घरी आणि पुढे एक गाडी आहे. चलो.
मोपेड वापरायचं, मोपेड वापरायचं होती, पण पेट्रोल दिसलं नाही गाडीत ना, मग म्हणून मी ही घेतली.
आता वाजलेत 11:45. एवढ्या थंडीत, 8-9 सेल्सिअसच्या थंडीमध्ये तू तोंड धुतीयस, बाप रे! कसं काय जमतं रे तुम्हाला? ही डेअरिंग येते कुठं?
स्किनसाठी, स्वतःच्या स्किन केअरसाठी डेअरिंग येते.
का असं काय, असं काय शेड्यूल आहे?
शेड्यूल कुठं काय आहे? माझं सगळ्यात महत्त्वाचं काम असतं, आले आल्या पहिले कपडे चेंज करायचे, फ्रेश व्हायचं, स्किन केअर करायची, झोपायचं, मग मोबाईल घेऊन बसायचं. तुमच्यासारखं नाही आमचं. आले. आता हा व्लॉग मी इथेच एंड करते. तुम्ही हा व्लॉग आमचा शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप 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 सारं thank you so much. आणि आम्ही पहिल्यांदाच असं कुठेतरी बाहेर गेलो, Family पूर्ण आमची. धमाल आली, मज्जा गेली. काय रे धनू? खूप धमाल आली. आणि जर अजूनही कोणी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच जावा, Akshada Walhekar official या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूयात आपण पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye, love you all. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.